काँग्रेसला मोठा धक्का, शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश. मौदा तालुका आणि नागपूर ग्रामीण काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. मौदा तालुक्यातील काँग्रेस नेते व प्रदेश सचिव प्रसन्ना तिडके यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात अधिकृत प्रवेश केला. नागपूरचे पालकमंत्री आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत कोराडी येथील जनसंपर्क कार्यालयात हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या मोठ्या राजकीय घडामोडीनंतर नागपूर ग्रामीण काँग्रेसला संघटनात्मक स्तरावर मोठा धक्का बसल्याचे मानले जात आहे. प्रसन्ना तिडके हे तालुक्यातील प्रभावी नेते मानले जात असून त्यांच्या निर्णयामुळे काँग्रेसच्या स्थानिक संघटनेत मोठी पोकळी निर्माण होणार आहे, अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. कार्यक्रमाला माजी आमदार टेकचंद सावरकर, भाजप तालुका मंडळ अध्यक्ष मुकेश अग्रवाल यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचे दिलीप सिरसाम, कल्पनाताई मानकर, माजी नगरसेविका नंदताई इनवाती, सावित्रीताई काटकर, वर्षाताई लारोकर, नाना इंगडे, राजेंद्र जयस्वाल, पृथ्वीराज गुजर, नितेश सुकारे, धर्मराज निमजे, संजय तायवाडे यांच्यासह शेकडो पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करून सत्ताधारी पक्षाला बळ दिले. पक्षप्रवेश सोहळ्यानंतर बोलताना भाजप नेत्यांनी मौदा तालुक्यात पक्ष अधिक मजबूत होईल असा विश्वास व्यक्त केला. दरम्यान या प्रवेशामुळे तालुक्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.